की कोरोना काळामध्ये गिव्ह इंडिया ही जी संस्था होती ही स्नेहालयच्या माध्यमातून जे जे कोरोनातले कुटुंब आहेत त्यांना तीस हजार रुपये मदत करत होती. तर हनीफनं संपर्क केल्यानंतर अकोले तालुक्यामध्ये आम्ही या कामाची सुरुवात केली आणि जेव्हा ते फॉर्म भरून घ्यायला लागलो तेव्हा प्रत्येक कुटुंब तिथे यायचं आणि त्याची कथा सांगायचं की कशा पद्धतीने आम्ही कर्जबाजारी झालो आणि चोवीस लाखापर्यंतचं कर्ज त्या काळामध्ये मी ऐकलं की या कोरोनाच्या काळातलं, आणि ते गिव्ह इंडियाचे पैसे देणं हे निमित्त होतं, पण त्याच्यामधून या प्रश्नाची ग्रॅव्हिटी लक्षात आली आणि त्यामुळं असं वाटलं की आपण फक्त पैसे देऊन थांबायचे नाही, तर या महिलांसाठी काम करायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या कामाचा आमचा जो बिंदू आहे सुरू होण्याचा हा स्नेहालयच्या कामाशी जोडलेला आहे आणि त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये नक्कीच कृतज्ञतेची भावना आहे. आणि मग पहिली जी आपण ऑनलाईन मीटिंग घेतली त्या ऑनलाईन मीटिंगमध्ये गिरीश कुलकर्णी पण होते आणि गिरीशनं त्या कामाच्या संदर्भामध्ये काय काय मदत लागेल, पहिली ऑनलाईन मीटिंग आम्ही स्नेहालयच्याच कामातून केलेली आहे. स्नेहालयच्या जी लिंक आहे ती स्नेहालयनेच क्रिएट केली होती. आणि गिरीश सरांचं, गिरीश तर आम्ही कॉलेजपासून बरोबर आहोत, पण गिरीशचं एक म्हणणं जे होतं ते मला फार पटलेलं आहे. त्याचं असं म्हणणं आहे की नुसतं ले लेखन करून समाज बदलत नाही. ते मला एकदा म्हटलं होतं गमतीने की तू जे लिहितोस किंवा भाषणं करतोस तर काही दिवसांनी लोकच तुला तू काय बोल बोलतोस हे तुला पाठ करून सांगतील, इतकंच समाजामध्ये ते पसरतं. तर काम करणं हाच त्याच्यावरचा मार्ग असतो आणि त्या अर्थानं कार्यकर्ता होणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून स्नेहालयने ही सुरुवात केली आणि अकोले तालुक्यामध्ये आम्ही अडुसष्ट लाख रुपयाची मदत गिव्ह इंडियाच्या माध्यमातून त्या काळामध्ये अडुसष्ट लाख रुपये आम्ही अको फक्त एका तालुक्यामध्ये गिव्ह इंडियाच्या माध्यमातून वाटले होते आणि दोनशे फॉर्म जवळजवळ भरून घेतले होते. तर त्यामुळं गिव्ह इंडिया आणि स्नेहालय याच्यापासून या कामाची सुरुवात झाली आणि म्हणून आज स्नेहालयाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आपण या कार्यशाळेचं उद्घाटन करण्यामागची ती कृतज्ञतेची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून मी स्नेहालयाचा आणि स्नेहालय परिवाराचे सर्व ट्रस्टी गिरीश या सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि यानंतर स्नेहालयाच्या सचिव माननीय प्रीतीताई आपलं पहिलं जे सेशन आहे ते सेशन या ठिकाणी सुरू करतील. प्रीतीताईंनी सुद्धा सुरुवातीला महिलांच्याबद्दल किंवा या प्रश्नाबद्दल बोललं तरी नक्कीच आम्हाला आवडेल. धन्यवाद. चालेल.